प्राध्यापक संभाजीराव कदम महाविद्यालय, Deur, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. मराठी विभाग. निर्मिती डॉक्टर चंद्रशेखर भारती. कधी असं झालंय का तुम्हाला, एखादी कविता वाचताना जणू काही ती तुमच्या आत्म्यालाच धरून पिळून काढत आहे असं वाटावं? नामदेव ढसाळांची सुगी ही कविता अगदी तसंच करते. सुगीमध्ये ढसाळांनी पिकांचा हंगाम, भरभराटीचा काळ वापरला आहे, पण विडंबन हे की त्यातून कवी लुटल्या गेल्याची भावना व्यक्त होते. ही लूट फक्त भौतिक नाहीये, ती सामाजिक आणि भावनिक आहे, जी वंचित समाजाला भेडसावणाऱ्या अन्यायाचं प्रतिनिधित्व करते. ही कविता जळजळत्या द्वेषाने आणि अव्यक्त वेदनेने धडधडते, कवीच्या अस्तित्वावरच प्रहार करते. ढसाळांनी वापरलेली तीव्र प्रतिमा सामाजिक असमानतेमुळे होणाऱ्या प्रचंड यातनेवर भर देते. जसा कवी सूर्यास्ताकडे पाहतो, तसं आपल्याला आशेचा क्षय, निराशेच्या गर्तेत बुडणं दिसून येतं. हे अस्तित्वाचं झीज होण्याचं प्रतीक आहे, समाजात मानाचं स्थान मिळवण्यासाठीच्या संघर्षाची मार्मिक आठवण. मातीच्या ढेकूळ पाण्यात विरहरण्याचं ढसाळांनी वापरलेलं रूपक हे मानवी अस्तित्वाच्या नाजूकपणाचं आणि क्षुल्लकतेचं, विशेषतः पददलितांच्या बाबतीत, चित्रण करतं. त्यांची वेदना इतकी तीव्र आहे की ती उघडपणे व्यक्त करता येत नाही. जुलमी व्यवस्थेने लादलेलं शांतपण आणि असहाय्यता अधोरेखित करते. शेवटी, सुगी ही फक्त वैयक्तिक वेदनेबद्दल नाहीये, ती एकत्रित यातनेची एक शक्तिशाली अभिव्यक्ती आहे. ढसाळांचे शब्द दलित आणि इतर वंचित गटांना भेडसावणाऱ्या अस्तित्वाच्या संकटाचं एक स्पष्ट, निर्भीड चित्रण आहेत. सुगीद्वारे नामदेव ढसाळांनी दुःखाचे भावनिक आणि सामाजिक स्तर कुशलतेने टिपले आहेत, ज्यामुळे मानवी जिद्दीची खोली समजून घेऊ इच्छिणाऱ्या प्रत्येकासाठी हे एक आवश्यक वाचन बनतं.